पुढचा प्रश्न बघा, खूप सोपा प्रश्न आहे. असे प्रश्न बऱ्याचशा वेळा आलेला आहेत परीक्षामध्ये. पोलीस भरती असो, रेल्वे असो, ग्रुप डी असो की अजून कुठलीही भरती असो, हे असे प्रश्न बऱ्याचदा आलेले आहेत. अशा प्रश्नांना आपण मागून पुढे सॉल्व्ह करायचं लक्षात ठेवायचं. एकतीस मायनस पस्तीस किती झालं रे? मायनस चार. मायनस इंटू प्लस मायनस प्लस, आता प्लस चार आणि हा एकवीस किती झाले?
पंचवीस.
पंचवीस. आलं लक्षात? पण हा मायनस आहे, इथं प्लस आहे, मग बारा मायनस पंचवीस किती?
तेरा.
तेरा. मायनस तेरा, मोठ्या संख्येचा चिन्ह, आणि पाच मायनस तेरा म्हणजेच मायनस आठ. तुमचा आन्सर किती आलेला आहे? मायनस आठ आला. हम्म. तुम्हाला समजला? नाही समजला असेल तर व्हिडिओला पुन्हा रिवाइंड करा आणि पुन्हा बघा. जरी नाही समजलं तरी पुन्हा अजून बघा, आणि नाही समजलं तर हा जो डिस्प्लेवर नंबर आहे तिथं व्हॉट्सअपवर तुमचा प्रश्न शेअर करा. मला वेळ मिळाली की मी नक्की त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देणार आहोत. आणि बायचान्स समजून घ्या, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जर नाही मिळालं तर समजून घ्यायचं की मी थोडा बिझी आहे, फ्री झाल्यावर लगेच देणार. समजलं? चला मित्रांनो, इथंच आपला क्लासला विराम देऊया आणि पुढे दुसरं काहीतरी नवीन टॉपिक घेऊन तुमच्यासमोर येऊया. चला, नमस्कार.